Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेश राणे साहेबांचं आगमन आपल्या कॉम्प्लेक्समध्ये झालेलं आहे. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय नितेशजी राणे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री, मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री, त्याचबरोबर नालासोपारा एकशे बत्तीस विभागाचे आमदार सन्माननीय राजन नाईक साहेबांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. नितेश राणे साहेबांचं आगमन होत आहे मंचावरती. अतिशय भाग्याची गोष्ट आहे आपल्यासाठी, एका मंत्री महोदयांचं आगमन गेल्या पस्तीस वर्षांच्या मध्ये पहिल्यांदाच आपल्या स्टेजवरती झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री महोदय, प्रखर हिंदुत्वाचाच बुलंद आवाज.
फक्त सात मिनिटं बाकी आहेत. स्पीकरचा आवाज बंद करा. स्पीकरचा आवाज कमी करा. स्पीकरचा आवाज कमी करा. Hello hello. महाराष्ट्राचे नेते, हिंदुत्ववादी नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री, कोकणाचे सुपुत्र आदरणीय राणेसाहेब आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. मी अधिक वेळ घेत नाही, त्यांनाच बोलायची संधी देतो. पण साहेबांना एक विनंती करणार आहे साहेब तुम्हाला की तुम्ही आज याला शब्द देऊन जा आणि आमच्या सोळा तारखेला महापौराचा रिझल्ट, नगरपालिकेत नगरसेवकाचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला परत त्या नगरसेवकाचा सत्कार करायला तुम्हाला यायचं, एवढ्या निमित्त सांगतो, अधिक बोलत नाही. धन्यवाद.
वसई विरार शहर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक तीन, हे जरा गाणं बंद कर रे. प्रभाग क्रमांक तीन चे आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य किरण केणीजी, सौ सप्ती सप्तमी ढांबरे मॅडम, सौ अपर्णा पाटील, श्री हरेश्वर पाटील हे आमचे चारही उमेदवार कमळ व धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत. माझ्याबरोबर उपस्थित असलेले आमचे लोकप्रिय आमदार सन्मान्य राजन नाईकजी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो असते आणि म्हणून कमी बॉलमध्ये जास्त रन बनवण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आज आपले हे चारही महायुतीचे उमेदवार मला तुमच्याकडून मतदानारूपी आशीर्वाद यांच्यासाठी पाहिजे, जेणेकरून ज्या पद्धतीने आमचे आमदार राजन नाईकजींना तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून तुमची सेवा करण्यासाठी निवडलाय, त्याच पद्धतीने हे चारही आमचे हिंदुत्वाचे शिलेदार तुम्हाला येणाऱ्या पंधरा तारखेला परत एकदा आशीर्वाद देऊन सरकारच्या माध्यमातून तुमची विकास कामं करून देण्यासाठी महापालिकेमध्ये पाठवायची. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या दृष्टिकोनातून आहे ते इथे आहे आपल्या हक्काच्या घरांचा. काही महिन्या अगोदर मला वाटतं राजन नाईकची बिल्डिंग पडली आणि मग इथे एस आर एच्या आणि क्लस्टरच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या जणांना हक्काची घरं मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या राजन नाईकांनी जे काही पाठपुरावा सुरू केलाय त्याच्या मागे सरकार म्हणून आम्ही सगळे ताकदीने उभे आहोत, आम्ही सगळे ताकदीने उभे आहोत हे सांगण्यासाठी आणि हा विश्वास देण्यासाठी आम्ही इथे इथे आलेलो आहे. शेवटी एक लक्षात घ्या, या घरांचा प्रश्न सोडवायचा असेल, तुम्हाला हक्काच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहायचं असेल तर हे सगळेचे सगळे अधिकार, सगळीची सगळी ताकद ही फक्त महायुतीच्याच सरकारकडे आहे, हे पहिलं तुम्ही मतदार म्हणून समजून घ्या. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सरकारमध्ये भाग, भागीदार आहेत आणि म्हणून हा तुमच्या घराचा अति महत्त्वाचा प्रश्न सोडवायचा असेल तर महायुतीच्याच आमच्या सगळ्या उमेदवारांना तुम्हाला आशीर्वाद द्या. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला तुमच्या घराची चिंता करण्याची गरज भासणार नाही, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि तुम्हाला वाटेल की तुमच्या मतदान मिळवण्यासाठी बोलत असेल तर अजून चार वर्ष एकोणतीस पर्यंत आहे आणि एवढे सगळे लोक मला रेकॉर्ड करतात, कुठे ना कुठेतरी शोधतील आणि धरतील आणि विचारतील, काय रे बाबा आलेलाच नऊ पंचावन्नला सांगितलंच घरात येतोस, काय झालं? म्हणून सरकारमध्ये एक जबाबदार मंत्री म्हणून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक राणे म्हणून तुम्हाला शब्द देण्यासाठी इथे आलेलो आहे.
आणि इकडे आमच्या कोकणातले खूप लोक राहतात, राहतात की नाही? हात वरती करा, दाखवा आपली मेजॉरिटी. बघा नाईक साहेब, बघा मेजॉरिटी आहे आमची इथे. सरकार पाडू पण शकतो आणि बनवू पण शकतो, आहे की नाही? तर म्हणून ह्यावेळी माझ्या ह्या चारही माझ्या हिंदुत्वाच्या शिलेदारांच्या मागे जसं तुम्ही राजन नाईक यांच्यासाठी उभे राहिलात तसं माझ्या ह्या चारही हक्काच्या उमेदवारांना तुम्ही आमच्या बरोबर तुमची सेवा करण्यासाठी पाठवा. मी घराचा तर प्रश्न सुटेलच किंवा ना सुटलाच समजा, पण त्याचबरोबर माझ्या इकडच्या कोकणवासियांसाठी तुमच्यासाठी हक्काचं कोकण भवन बांधून देण्याची जबाबदारी पण ही माझी आहे, हेही तुम्हाला सांगतो. राजन नाईक साहेबांकडून मी बांधून देईन, माझी जबाबदारी आहे, हे लक्षात घ्या. आज कसं मला पळत पळत आणलं तसं पळत पळत त्यांच्या मागे जाणं, मला चला कोकण भवन बांधा. आमच्या लोकांना डबल बारा ऐकण्याची सवय आहे, आहे की नाही? हा, जत्रा वित्राच्या टायमाला आपल्याला दशावतार बघायला आवडतं की नाही? त्यासाठी हक्काचं आपल्याला कोकण भवन लागणारच. नेहमी कुठे गावी जात बसता, आहे की नाही? आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी सोडवायच्या असतील तर सगळे अधिकार आमच्याकडे आहेत. सह्या करणारे सगळे हात महायुतीमध्ये आहेत. तुम्ही फक्त सगळेजण एकत्र मिळून येणाऱ्या पंधरा तारखेला आमच्या ह्या चारही माझ्या उमेदवारांना, दोन कमळ चिन्हावर आहेत, दोन धनुष्यबाणावर आहेत, आणि तीन धनुष्यबाण आहेत आणि एक कमळ चिन्हावर आहे. जरा उठा, एक मिनिट, उमेदवार कोण कोण आहेत? हा, या चारही माझ्या उमेदवारांना तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, माझ्या आमच्या बरोबर ताकदीने उभे करा. मी तुम्हाला विश्वास देतो या तुमच्या प्रभाग तीनचा एकही प्रश्न प्रलंबित आम्ही ठेवणार नाही, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.